नमस्कार मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणखीन एक मोठी घोषणा केलेली आहे. राज्यातील महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्याचा GR आज राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा शासन निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर योजनेची पात्रता आणि निकष काय आहेत ते बघू. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने आवश्यक आहे. त्यामध्ये राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब या योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असणार आहे. तसेच फक्त 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना ही योजना लागू असणार आहे. तर योजनेची कार्यपद्धत नेमकी काय आहे ते बघूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेने अंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत गॅस सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासन 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थ्याच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी यांना प्रति सिलेंडर 830 रुपये रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या योजनेत ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी अनुदान देण्यात येणार नाही. तर दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. म्हणजेच 1 जुलैपासून जी नवीन शिधापत्रिका तुम्ही जोडसाल तर तिचं पात्र होणार नाही. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी लाभार्थी निवडणुकीसाठी मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्रातील एक प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हास्तरीय समित्याची स्थापना करण्यात आलेली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे शहरातील नियंत्रक शिधावाटप आणि संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल, तर संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत असेल. या दोन्ही समिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित केले जाणार आहे. योजनेच्या लाभार्थ्याची द्विरुक्ती होणार नाही याची काळजी होईल. तर निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्याची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँके खात्याचे क्रमांकासह निश्चित करण्यात येणार आहे. याशिवाय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी व ग्राहकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी राज्यस्तरीय समितीची कार्यरत असणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.